हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी. मधनी सानी धनी सानी सानी गमधनी सानी धनी सानी सानी गमधनी सानी धनी सानी सानी ध प म ग रे सानी ध प म ग रे सा म म म ग ग ध ध ध म म नि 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 ध ध सा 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 रे सा रे नि सा नि सा ध नि ध नि म ध म ध म ग म ग हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी. मग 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 धम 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 नि ध नि ध नि ध नि ध सा नि सा नि सा नि सा ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध नि सा रे सा नि सा ध नि सा रे सा नि सा ध सा सा ध सा सा हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण. म ग ग रे रे सा सा ग ग रे रे सा सा नि रे रे सा सा नि नि द ग सा सा नि नि the the म म ग म ध नि सा ग म ध नि सा ध नि सा ध नि सा हरी जय जय हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. ग म ध नि सा नि ध नि सा नि सा नि ग म ध नि सा नि ध नि सा नि सा नि ग म ध नि सा नि ध नि सा नि सा सा नि ध म म ग रे सा सा नि ध म म ग रे सा सा म म म ग म ध ध ध म म नि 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 ध ध सा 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 रे सा रे नि सा नि सा ध नि ध नि म ध म ध म ग म ग म ग म ग म ग म ग ध म ध म ध म ध म नि ध नि ध नि ध नि ध सा नि सा नि सा नि ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध नि सा ग रे सा नि सा नि सा रे सा नि सा ध नि सा रे सा नि सा ध नि सा रे सा नि सा ध ध सा सा ध सा सा म म ग ग रे रे सा सा ग ग रे रे सा सा नि नि रे रे सा सा नि नि ध ध सा सा नि नि ध ध ग म ध नि सा ग म ध नि सा ध नि सा ध नि सा हरी जय जय हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी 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 जय जय राम हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी. पाची पांडवांचा तुझी सायकारी मुकुंद माधव गोविंद कृष्ण मुरारी. पाची पांडवांचा तुझी सायकारी मुकुंद माधव गोविंद कृष्ण मुरारी. पाची पांडवांचा तुझी सायकारी मुकुंद माधव गोविंद कृष्ण मुरारी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. पाची पांडवांचा तुझी सायकारी मुकुंद माधव गोविंद कृष्ण मुरारी. पाची पांडवांचा तुझी सायकारी मुकुंद माधव गोविंद कृष्ण मुरारी. सावळ राम कृष्ण हरी, सावळ राम कृष्ण हरी, सावळ राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम. आम्हाला दिलात तर आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळेल, होय ना? आवडलं ना? हा, मग आवडलं तर टाळी पण वाजवा हो. मंडळाचा असा नियम होता की वेळेवर पोहोचा, नऊ वाजता इथे पोहोचायचं बुवा हे होतं आणि त्याप्रमाणे मी प्रयत्न करत होते आणि म्हणून मी लवकर येईल. आणि ही सगळी माझीच माणसं आहेत, कळलं काय? तू आज पाहुणा येईलस आमच्याकडे, कळलं काय? म्हणून एका मी टॉस विन होऊन सुद्धा मी टॉस विन होऊन सुद्धा एका पहिली बारी करूचो मान दिलंय आणि या काय बोलता, घाबरला. घाबरला बुवा चव्हाणांच्या रक्तात नाही, लक्षात ठेव काय. आणि घाबरत असतंय ना. आज बुवा चार ते पाच वर्ष मी या क्षेत्रात आहे. मला मला मी सिरियस म्हणते, म्हणजे डबलबारी क्षेत्रातला माझा अनुभव फार कमी. तू कोणालाही विचार, समृद्धी चव्हाण तुला सांगते ह्या डबलबारी क्षेत्रातला माझं, कारण मला हा थिल्लरपणा आवडत नाही, मी स्पष्ट सांगेन. कारण आजकालचं डबलबारी, आजकालची डबलबारीची भजनं ज्या थराला चालली आहेत ना बुवा, पंचरत्नांनी, मग अशी तू नाव घेतलंस, पंचरत्नांनी जो वारसा दिलाय तो शेवटपर्यंत आपण अनेक नवोदित कलाकार बुवा या क्षेत्रात यावे ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि ह्याच्यात माका बरेचसे पैसे मिळतात किंवा असं काय मिळता म्हणून मी हे करीत नाही, माका त्याच्यात एक वेगळा समाधान मिळता. आणि परमेश्वराच्या कृपेने हे बुवा माझ्या पदरात आलंय, ते मला शेवटपर्यंत जपायचंय, कळला? आणि काय बोलला, आज वर्षांक दिसला, म्हणता माका वाटलं गेलस गेलस म्हणजे तुझं काय बोलूचो अर्थ नेमको काय होतो, हा? तर मग काय समजला नाही, असं जाणार नाही सहजासहजी. काय मुंबईत राहून सुद्धा कामधंदो करून बुवा ह्या मी जपूचा प्रयत्न करतोय, कळलं काय? आज माका हौस नाही माझ्या आई वडिलांका सोडून मुंबईत राहूची, काही कारण होते का बुवा? काय ह्या क्षेत्रात जर मोठा होत असत ना बुवा, तर कितीही मोठा झाला, कुठलाही क्षेत्र असो, त्यात अफाट मेहनत लागते, अफाट मेहनत, आणि मेहनतीशिवाय काय नाही. आणि कुठल्याही क्षेत्रात जर मोठं व्हायचं असेल तर बुवा नम्र राहावं लागतं, पहिली गोष्ट. तुझ्यात जरा माका अतिउत्साहीपणा दिसलो, असो, ज्याचा त्याचा विचार करण्याची, बरोबर की नाही? हा, राग नसावा, लोभ असावा. पण काय काय गोष्टी तू बोललंस ते माका नाही आवडले, पटले नाही माका. आणि एक गोष्ट सांगते, आज तू काय किती वर्षाचा आहेस आता?
एकोणीस वर्षाचा. आजकालची लहान मुलं म्हणजे सुद्धा समोरच्या व्यक्तीला बुवा दादा म्हणतात. तर एकतर्फी जे बोलतेस, बोलणं करतेस ते करू नकोस. मग अशी ते बोललीस तू की लवू ह्या काय हा ह्या असं बोलू नको. आज त्यांनी आपल्या काय सन्मानान बोलवलेला, तर त्यांचा मान ठेवूनच बारी कर. काय हिला लक्षात? बोलूक माका पण येता गो, पण काय हा? असो माहिती आहे, दिसता त्यांका सगळ्यांका. मी थोडा पात्र वेगळा आहे ह्या सगळ्यापासून, इला असं तुमच्या लक्षात. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ऐकून घेणार नाही काही बोलशील तर. आणि इथे महिला वर्ग बसलेत तर एकच सांगेन, ह्या जो महिला वर्ग इथे बसलेत ना तर त्यांची आताची बोटा कानात जाऊ नको. आज तुझे बाबा तुझ्या बाजूला बसलेत, माझे सुद्धा होत बाजूक नाही बसलेत, खाली बसले. कारण मा- मी त्यांना घाबरते, त्यांना माहिती आहे ते माझ्या बाजूक बसले तर माझ्या तोंडात नाही एक अक्षर सुद्धा फुटत नाही. असो, पण मग तुका आज माहिती आहे काय झाला, तुझ्या बाबांचा आणि तुझा मॅचिंग मॅचिंग झाला आणि माझा आणि पण झाला. बघलं इला लक्षात तुझ्या? मग अशी इलाच तेव्हाच मी बघलं आणि मी दादांका बोललोय पण. आज बघ म्हटलं काय योगायोग इलो होता, बुवांका बोलावला पाहुणे म्हणून, त्या डोक्यावरच चढोक लागला हो. हा ऊस गोड लागलो म्हणून मुळा सकट खाऊचा नसता काय. असो, हळूहळू बघताय आता. आता तर कसा पेट्रोल उठत तर बघा, तेका वाटला काय समृद्धी काय बोलत नाही बोलत नाही, अरे किती दिवस ऐकून घे. हा काय वाटला काय तुमका? गेलस म्हणता गेलस, खंय गेलस? हा खंय गेलस? वर्षात म्हणतात वाण दिसला. आता माझी मर्जी. आता तू कोरोना काळात गावात गेलस होय ना, त्याच्यानंतर तू इकडे राहायचं डिसिजन घेतलंस, का घेतलंस? तुला काहीतरी आवडलं इकडे, म्हणजे काहीतरी तुझं कारण असत म्हणून, पर्सनल काहीतरी असत म्हणून तू घेतलंस ना. तसंच माझा काहीतरी आहे म्हणून मी राहतोय मुंबई, कळला? पण या सोडलंय नाही आज ही बारी बुवा मी काल मुंबईवरून माका खास यांनी बोलवलं नाही की त्या. आणि काय सांगताय, मी याची म्हणताय, मी एका म्हणता नावं सुचवतोय, मी याचं नाव सुचवतोय बारियांसाठी, नको सुचवू बाय माझं नाव. हा खरंच माका तुका काय आणलं फोन येत नाही बारियांसाठी. मे महिन्यात बुवा यात ही दोन वर्षात मी जरा शांत आहे, ह्या सगळं वातावरण बघून मी शांत आहे बुवा, कारण माझ्या गुरूंनी माझ्यावर जे संस्कार केलेले आहेत ना, या सध्या जो चाललेला ना डबल बारी क्षेत्रात आपल्याक नाही पेटत पटत. हा हय हय दादा, हय. काय करूया? मगाशी अं, ते दादानी सांगला नाही, जे कॉमेंट्री करीत होते ना त्यांनी सांगलं नाही. काय म्हणतात, पुढच्या वर्षी म्हणतात तुमका बोलवणार. कशाक तर सांगलं नाही. नाही लगीन वाटतं दादांचं. तोच बोल, तेच दादा बोलतोय. होय दादा नू, मग एक काम करा, पुढच्या वर्षी माका आवर्जून बोलवा, हेका पण बोलवा आणि त्यांका हय मध्ये बसवा, तिरंगी सामनो होऊन जाऊन दे. हो जाऊन दे की नाही. बुवा तयार असं करू. हा, असंच हसत राहू. आणि काय म्हणता, शिरा पडली म्हणता तोंडावर. अगं काय सांगू तुका आता. काल रात्री मी कोकण कन्यात बसलोय, मरणाची गर्दी. आपले कोकणी माणूस माहिती आहे ना, अहो पनवेलला जाऊन रिटर्न मारून ही गर्दी, आमका चढूक मि- मी म्हटलं उद्या माझी डबल बारी आहे, माका चढूक मिळता की नाही. रात्रभर फक्त असा आणि असा एवढाच. आणि म्हणतं तुझ्या तोंडावर शिरा पडल्यावर की म्हणतात तोंड काळा करून बसलीस. तुमका असं वाटतं माझ्या तोंडाकडे बघून? मग असं असं वाटला नाही की नाही? कोणाचं तोंड काळा दिसला तुमका आता? दिसता की नाही? हा, या मी बोलणार नाही आता, तर बोलला म्हणून सांगतो. असं यानंतर बुवा रूपाचा अभंग सादर करतील, होय ना? बुवा करतील, कारण की माझी पहिली वारी झाली, त्यानंतर त्यांचा रूपाचा अभंग, मग माझा रूपाचा अभंग. करा सुरू. आणि राग नसावा, लोभ असावा. काय तुमका दोन आंब्याच्या पेटी येल्यात, माका पण येईल. आता मी जाताना बहिणीकडनं एक मोठी पाच डझनची घेऊन जाणार आहे. तुका असं हवे असली तर सांग. हय परबवाडीतच दिलेली आहे माझी बहीण, रमेश परब त्यांच्या घरात. हा बघ कसं जोर धरलं नाही माझ्या भावांनी. <laughs> असं बुवा तुम्ही रुपाबाईला सुरुवात करा.